हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे खेळाडू आणि त्यांचे जे आत्मचरित्र आहे त्यांची माहिती पाहणार आहोत. यावर परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारले जातात. तर प्लेइंग it my way हे आत्मचरित्र सचिन तेंडुलकर यांचं आहे. The test of my life हे आत्मचरित्र युवराज सिंग यांचं आहे. The the race of my life हे आत्मचरित्र मिल्खा सिंग यांचं आहे. मिल्खा सिंग हे र म्हणजे ॲथलेटिक्स होते, रनिंगशी संबंधित. क्रिकेट माय स्टाईल हे कपिल देव यांचं आत्मचरि चरित्र आहे. भारताला जेव्हा एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये पहिला वर्ल्ड कप जिंकला भारताने, त्यावेळेला त्या टीमचे कॅप्टन हे कपिल देव होते. वन डे वंडर्स याचे लेखक सुनील गावस्कर आहेत, म्हणजे आत्मचरित्र, ते पण क्रिकेटर. अनब्रेकेबल हे आत्मचरित्र मेरी कॉम यांचं आहे. मेरी कॉम ह्या बॉक्सिंगशी संबंधित आहेत. A century is not enough हे सौरव गांगुली यांचं आत्मचरित्र आहे, क्रिकेटर आहे. गोल्डन गर्ल हे पी टी उषा यांचं आत्मचरित्र आहे. पी टी उषा ॲथलेटिक्स होत्या, म्हणजे रनिंगशी संबंधित. प्लेईंग टू विन हे सायना नेहवाल यांचं आत्मचरित्र आहे. सायना नेहवाल बॅडमिंटनपटू. आणि सेटलिंग टू the top हे पी व्ही सिंधू यांचं आत्मचरि चरित्र आहे. पी व्ही सिंधू ही सुद्धा बॅडमिंटनपटू आहे. बी पब्लिकेशन पुणे यांनी उच्च न्यायालय वरिष्ठ लिपिक व शिपाई मेगाभरती दोन हजार सव्वीस हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. उच्च न्यायालय प्रश्नपत्रिका संचमध्ये पाच हजारपेक्षा जास्त प्रश्न त्यांनी दिलेले आहेत आणि लिपिक व शिपाई दोन्हीसाठी सराव होईल तुमचा, पण हे फक्त सरावासाठी महत्त्वाचं आहे बरं का. तुमचा अभ्यास झाला आणि मग सरावासाठी हे पुस्तक महत्त्वाचं आहे. तर उच्च न्यायालय प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक बी पब्लिकेशन पुणे यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. हे ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहे, तसंच पुस्तकांच्या दुकानावर सुद्धा उपलब्ध आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, थांबूया. धन्यवाद.